स्वराज्य लेखणी मंच आयोजित ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धा. मी पौर्णिमा सुरेश डांगे, चिपळूण, माझी स्वरचित कविता सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मानवता धर्म. जीवनात संघर्ष न कोणाला चुकला, जीवनात संघर्ष न कोणाला चुकला, रामानेही चौदा वर्षे वनवास भोगला, रामानेही चौदा वर्षे वनवास भोगला. आयुष्य म्हणजे आहे खेळ सुखदुःखाचा, आयुष्य म्हणजे आहे खेळ सुखदुःखाचा, मिळालेल्या क्षणाचा सदा आस्वाद घ्यायचा, मिळालेल्या क्षणाचा सदा आस्वाद घ्यायचा. रंगीबेरंगी छटांनी आयुष्य सजवायचं, रंगीबेरंगी छटांनी आयुष्य सजवायचं, दुःखातही सुखाला असतं स्वतःच शोधायचं, दुःखातही सुखाला असतं स्वतःच शोधायचं. चिखलातून फुलणं कमळाकडून शिकायचं, चिखलातून फुलणं कमळाकडून शिकायचं, अन स्वतःचं अस्तित्व असं स्वतःच जपायचं, अन स्वतःचं अस्तित्व असं स्वतःच जपायचं. नकारात्मक विचार मनातील होतील धुसर, नकारात्मक विचार मनातील होतील धुसर, दृष्टी चांगली असेल तर अवघे जग दिसेल सुंदर, दृष्टी चांगली असेल तर अवघे जग दिसेल सुंदर. सद्विवेक बुद्धी व सद्विचार, सद्विवेक बुद्धी व सद्विचार हे आयुष्यास झालेला जणू परिसस्पर्श, हे आयुष्यास झालेला जणू परिसस्पर्श, अन तैसेच कृतीयुक्त आचरण, अन तैसेच कृतीयुक्त आचरण जीवनात आणेल आंतरिक हर्ष, जीवनात आणेल आंतरिक हर्ष. निरपेक्ष भावनेने नित्य, निरपेक्ष भावनेने नित्य हातून घडू द्या सत्कर्म, निरपेक्ष भावनेने नित्य हातून घडू द्या सत्कर्म, सर्वांचा करूया आदर हाच खरा मानवता धर्म, सर्वांचा करूया आदर हाच खरा मानवता धर्म. धन्यवाद.